समाजकार्य NEWS YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
विद्यार्थी दशेत सुदृढ आरोग्यासाठी काळजी घेण्याची गरज. सौ सारिका माने. कन्या विद्या मंदिर आरोग्य तपासणी शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. विद्यार्थी दशेत असणारे सुदृढ आरोग्य हा भविष्याच्या जीवनाचा पाया असतो. त्यामुळे या काळात त्यांच्या आरोग्याची काळजी घेणे गरजेचे आहे, असे मत सौ सारिका अरविंद माने यांनी व्यक्त केले. त्या शिरोळ येथील कन्या विद्या मंदिरमध्ये अरविंद माने युवा शक्ती, मातोश्री चिल्ड्रन्स क्लिनिक आणि rotary club of Shirol heritage city यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिर उत्साहात संपन्न झाले. या शिबिराच्या शुभारंभप्रसंगी सौ सारिका माने या बोलत होत्या. यावेळी रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे अध्यक्ष प्रा. के. एम. भोसले, शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ सुजाता पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. शिक्षक धनाजी आवळे यांनी स्वागत व प्रस्ताविक आणि सूत्रसंचालन केले. रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे सचिव अमित जाधव, सदस्य चंद्रकांत भाट, शालेय व्यवस्थापन समिती सदस्य संदीप माने, राजू काळे, सौ. मनीषा कुंभार यांच्यासह सर्व सदस्य, मुख्याध्यापक घोळवे व सर्व शिक्षक आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. समाज कार्य न्यूजसाठी शिरोळहून दत्तात्रय कदम.